श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे nirjala ekadashi. ही nirjala ekadashi खूप महत्त्वाची आणि सर्वात मोठी एकादशी मानली जाते. वर्षातील ज्या चोवीस एकादशी असतात, या चोवीस एकादशी जर आपल्याला करणं शक्य नसेल तर या निर्जला एकादशीचं व्रत जर आपण केलं तर आपल्याला संपूर्ण त्या चोवीस एकादशींचं पुण्य मिळत असतं. nirjala ekadashi इतकी महत्त्वाची का आहे तर ह्या एकादशीला भीमसेन एकादशी सुद्धा म्हणतात. कारण का जो भीम होता तर त्याला सुद्धा एकादशी करणं शक्य नव्हतं, कारण त्याला भूक जास्त लागत होती. त्यावेळेस त्यांनी भगवान विष्णूंना सांगितलं की मलाही एकादशीचं पुण्य पाहिजे, पण मला भूक ही सहन होत नाही, तर त्यामुळे मी काय करू. त्यावेळेस प्रभू श्री रा विष्णूंनी सांगितलं की तू फक्त nirjala ekadashi एक हे व्रत कर, तुला संपूर्ण चोवीस एकादशींचं पुण्य मिळेल. तर त्यावेळेस त्यांनी हे निर्जला एकादशीचं व्रत केलं आणि त्यानंतर संपूर्ण चोवीस एकादशीचं पुण्य भीमाला मिळालेलं होतं. त्यामुळे ही एकादशी खूप महत्त्वाची आणि खूप मोठी मानली जाते. जर तुम्हालाही संपूर्ण एकादशी करणं शक्य नसेल तर फक्त आजची ही एकादशीचं व्रत केलं तरीही संपूर्ण एकादशीचं पुण्य आपल्याला मिळतं. जर तुम्ही नियमितपणे एकादशी करत असाल तर ज्या प्रकारे तुम्ही करता त्या प्रकारे करू शकता, पण ज्यांना फक्त आजची एकादशी करायची आहे त्यांनी न पाणी ग्रहण करता, न अन्न खाता पिता तुम्हाला ही एकादशी करायची असते. उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला सकाळी या एकादशीचं पारणं करायचं असतं, म्हणजेच एकादशीचा उपवास सोडायचा असतो. त्यानंतर एकादशीचं आपल्याला जे पुण्य आहे तर ते मिळवण्यासाठी आज घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रम आणि लक्ष्मी चालिसाचं पठण हे घरामध्ये झालंच पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं जे आपल्या घरामध्ये काही दोष तयार झालेले असतात, वास्तु वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, नकारात्मकता असते, त्याचबरोबर शत्रुपीडा असते, शत्रुबाधा असते, हे जे काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले असतात हे दोष संपवण्यासाठी आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा कापूरचा एक उपाय करायचा आहे. कापूर आपल्या घरामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात आणि ह्या सकारात्मक ऊर्जा आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. बघा, ज्या वेळेस आपण कापूर आपल्या घरामध्ये जाळतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला भीमसेनी जर कापूर तुमच्याकडे असेल तर तो घेतला तर अतिशय उत्तम. आता नसेलच तर साधा कापूर घ्या, पण प्रयत्न करा की भीमसेनी कापूर तुम्ही घ्याल. भीमसेनी कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात.
त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. आता ज्या वेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात संध्याकाळी, त्या अगोदर तुम्हाला तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, घराची व्यवस्थित स्वच्छता करून घ्यायची आहे, म्हणजे घर झाडून वगैरे घ्यायचं, घर तुमचे हातपाय धुवायचे, देवासमोर दिवा लावायचा, त्यानंतर धूपदीप अगरबत्ती घरामध्ये करून घ्यायची, त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर काय करायचं, एका वाटीमध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा आहे, त्या कापूरबरोबर तुम्हाला काही वस्तू ठेवायच्या आहेत. आता कोणत्या वस्तू आहेत ते बघा. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला या उपायासाठी चिमूटभर खडे मीठ लागणार आहे, एक गौरी लागणार आहे. गौरी कुठे मिळेल? गौरी म्हणजे जे गाईच्या शेणापासून बनवलेली असते, ही सर्वांनाच माहीत आहे. तर ती जर तुमच्याकडे नसेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं ना, तर त्या ठिकाणी छोटे छोटे गौरीचे पॅकेट त्यांनी विकण्यासाठी ठेवलेले असतात, तर ते तुम्हाला घेऊन यायचे आहे. गौरी घ्यायची, त्या गौरीवरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे, त्यावरती कापूर टाकायचा, त्यावरती तुम्हाला थोडंसं खडे मीठ आणि काळे तीळ ठेवायचे आहेत. खडे मीठ आणि काळे तीळ ठेवल्यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा जी गौरीचा धूर आहे तर हा धूर संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायचा आहे. अगदी थोडीशी व्यवस्थितपणे गौरी पेटली की त्याचा धूर हा लगेच होतो. गौरी पेटवल्यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरातून फिरवायचा. आपलं किचन, हॉल, बेडरूम संपूर्ण घरातून फिरवल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि जोपर्यंत ही गौरी जी आहे तर ती जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करायचा आहे. कोणत्याही एका मंत्राचा करा, ओम नमो भगवते वासुदेवायचा करा किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा करू शकता. ह्यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला ही जी राख आहे, आता गौरी विझल्यानंतर म्हणजे गौरी पूर्णपणे थंड झाली की त्याची जी राख तयार होईल तर ती राख तुम्हाला तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जायचं आहे. तुमच्या घरातून थोडंसं बाजूला गेल्यानंतर जिथे कुठे अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला जागा भेटेल त्या झाडाखाली तुम्हाला ही राख टाकायची आहे आणि नाहीतर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा प्रवाहित करू शकता. तुमच्या घरामध्ये पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा मग घरापासून थोडंसं बाजूला जाऊन एखाद्या झाडाखाली सुद्धा तुम्ही टाकू शकता. या राखीमध्ये ज्या आपल्या घरातील नकारात्मकता असतात तर ते सर्व दडलेले असतात. बघा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष हे जे दोष तयार होतात त्यामुळे काय होतं की आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. बाहेरची अशी लोकं असतात ते आपल्या घरामध्ये येतात पण त्यांना आपलं चांगलं झालेलं हे अजिबातच बघवत नाही. तर त्यासाठीच त्यांना जे आपल्या प्रगतीवरती ते जळत असतात आणि त्यांच्या नजर दोषेचा जो त्रास आपल्याला होत असतो, आपल्या घराला त्यांची जी नजर लागलेली असती तर ती नजर काढण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता आजच्याच दिवस नाही तर प्रत्येक एकादशीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला त्याचे फायदेही दिसून येतील. आता जे नियमितपणे हे उपाय करतात त्याला त्यांचे फायदेही नक्कीच दिसतात आणि ते कमेंटमध्ये सांगतात सुद्धा की ताई तुमचे उपाय जे आम्ही करतो त्याचे अनेक चांगले फायदेही आम्हाला होत आहेत. त्यामुळे फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्हीही उपाय करा. फक्त तुमचा विश्वास पाहिजे त्यावेळेसच तुम्हाला त्याचे फायदे होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय करायचा आहे, नक्की करा. फक्त उपाय करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्ही कोणाला रोक तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची. उपाय करत असताना कोणी तुमच्याबरोबर बोलणार नाही याचीही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि जर गौरी तुम्हाला वाटलं की पेटली नाही, कापूर विझायला लागला आहे तर वरनं थोडंसं चमच्याभर तूप तुम्ही गाईचं जे तूप असतं तर ते टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुम्हाला जाणवेल की घरामध्ये जे कटकट, भांडण, वादविवाद होत होते, घरामध्ये पैसा येत होता पण तो हातामध्ये टिकत नव्हता, मग तुम्हाला त्यानंतर जाणवेल की घरामध्ये ज्या वादविवादी होत होत्या, भांडणं होत होती तर ते कमी झालेले असेल, मुलांचे सर्व दोष दूर झालेले असेल आणि त्याचबरोबर लक्ष्मी घरामध्ये येते, ती स्थिरसुद्धा राहते, अखंडसुद्धा राहते, पैसा खर्च करून आपल्याकडे पैसा टिकतोसुद्धा. अशा पद्धतीचा भाव हा आपल्यासोबत घडेल ज्यावेळेस तुम्ही हा उपाय भक्तिभावाने कराल तर नक्की हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एक अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.